महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बीडमधील प्रकरणात अटक करण्यात आलेले वाल्मिक कराडची कितीतरी बेहिशोबी संपत्ती आहे. ते बहुधा विरोधी पक्षात नसल्यामुळे त्यांची ईडी चौकशी होत नसावी, अशी उपरोधिक शब्दांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी कराड यांच्या संपत्तीकडे सरकारचे दुर्लक्ष होत असल्याची टीका केली आहे. राज्य सरकार हे सरकार आहे की नाराज सरकार आहे, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. पक्षाच्या कामासाठी म्हणून डॉक्टर कोल्हे मंगळवारी सकाळी पुण्यात आले होते. पक्ष कार्यालयात पत्रकारांबरोबर बोलताना त्यांनी राज्य सरकारला धारेवर धरलं. विरोधी पक्षातील अनेकांची या सरकारनं निवडणुकीआधी ईडी चौकशी केली. वाल्मिक कराड यांची केवढी तरी संपत्ती आहे, मात्र त्याकडे सरकारचं लक्ष नाही, असं ते म्हणाले. राज्यात बहुमतानं सरकार आलं, मात्र त्यांच्यात सत्तेवर आल्यापासून फक्त नाराजी सुरू आहे. मुख्यमंत्री पद नाही म्हणून नाराज, मंत्रीपद नाही म्हणून नाराज, पालकमंत्री पद नाही म्हणून नाराज. हे सरकार आहे की नाराज सरकार आहे, असा प्रश्न खासदार कोल्हे यांनी केलाय. मुख्यमंत्री राज्यात आर्थिक गुंतवणूक व्हावी म्हणून दावोसला गेलेत. त्यांनी चांगली गुंतवणूक आणली तर त्यांचं स्वागत आहे. मात्र ही गुंतवणूक फक्त कागदावरच राहायला नको, प्रत्यक्षात यायला हवी. बदलापूर येथील अक्षय शिंदे याला पोलिसांनी मारले, ती बोगस चकमक होती असा निष्कर्ष चौकशी समितीनं काढलाय. आता त्यांनी अशी बनावट चकमक करण्यासाठी पोलिसांवर कोणाचा दबाव होता याचाही शोध घ्यावा. मुख्यमंत्री दावोसहून परत आल्यानंतर त्यांना याचा खुलासा विचारावा. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.